नमस्कार सर्वांना. आज आपण फूड स्टॉल बंद ठेवलेला आहे कारण मला द्यायची आहे ऑर्डर सुरळीच्या वड्यांची आणि भरल्या वांग्याची. तर मी आता इथे मस्त अशा सुरळीच्या वड्या बनवून घेत आहे. हे बघा, असे ताटं बनवून आपण थंड व्हायला ठेवायचे आहे. वरती आपण सुरळीच्या वड्याचं जे बॅटर आहे ते छान पसरवून घेतलेलं आहे आणि आतल्या साईडनी सुद्धा आपण पसरवलेलं आहे. हे बघा, आणि वड्या थंड होत आहेत तोपर्यंत आपण फोडणी करून घेऊया. आणि तयार झालेल्या आहे मस्त अशा आपल्या सुरळीच्या वड्या.